नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माऊली, मी अभय शेलटकर आणि माझी कलाकार मैत्रीण सोनाली भाताडे, आम्ही दोघांनी मिळून वारीप्रती असणाऱ्या आमच्या उत्कट भावना आमच्या स्वरचित कवितेमधून श्री पांडुरंगाचरणी अर्पित केलेल्या आहेत. रामकृष्ण हरी. नभ बरसता येतात सरी, नभ बरसता येतात सरी, विठ्ठल भक्तीत चिंब होऊनी करावी ती वारी. ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष जाहला हा दाही दिशी, ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष जाहला हा दाही दिशी. भक्ती सागर उसळला आजच्या या आषाढी एकादशी. करकटेवरी ठेवूनी उभा राहिला तो विटेवरी, करकटेवरी ठेवूनी उभा राहिला तो विटेवरी. नामा तुझ विनवी तव मुख लागू दे या खिरी. करुनी स्नान चंद्रभागे तीरी, करुनी स्नान चंद्रभागे तीरी, भक्त विसावला तव चरणावरी. कपाळी चंदनी टिळा गळ्यात तुळशी माळ, अरे कपाळी चंदनी टिळा गळ्यात तुळशी माळ, कपाळावर तुळस अन हातात टाळ. रखुमाई तुझी भार्या, अरे रखुमाई तुझी भार्या, साथ करी ती तुझ सर्व कार्या. विठू नामाने दुमदुमली अवघी पंढरी, विठू नामाने दुमदुमली अवघी पंढरी. ठेवता मस्तक तव चरणावरी, ठेवता मस्तक तव चरणावरी, विसरून गेलो दुःखे सारी, दुःखे सारी. बा विठ्ठला अशीच कृपादृष्टी असू द्यावी तव भक्तांवरी. अशी ही पायी चालली पंढरीची वारी, अशी ही पायी चालली पंढरीची वारी. भक्तिभावे करावी एकदा तरी, भक्तिभावे करावी एकदा तरी. मूर्ती पूजावी ती पंढरी पाषाणाची, मूर्ती पूजावी ती पंढरी पाषाणाची. अन मुहूर्त मेढ रोवावी सुखी जीवनाची, मुहूर्त मेढ रोवावी सुखी जीवनाची. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.